लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील अकरा जागांचा निकाल आज ईव्हीएममध्ये बंद झालाय. महाराष्ट्रातल्या अटीतटीच्या आणि विशेष करून उत्तर महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच मतदारसंघांचा यात समावेश होतो. Amol Kolhe, Pankaja Munde, श्रीरंग आप्पा बारणे, Chandrakant Khaire, Raksha Khadse यांसारख्या दिग्गजांचं राजकीय भविष्य आज मतपेटीत बंद झालंय. अजितदादा, एकनाथ खडसे, गिरीश महाजन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी या अकरा जागा प्रतिष्ठेचा मुद्दा असणार आहेत. त्यामुळे चार जूनला काय निकाल लागेल तो लागेल, पण आजच्या दिवसभरातला मतदानाचा ट्रेंड पाहता लोकसभेचं मैदान मारून दिल्लीत कोण जातंय याचा अचूक अंदाज तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगतोय. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरूरचा. इथून तुतारीकडून Amol Kolhe विरुद्ध घड्याळाकडून शिवाजीराव Adhalrao Patil यांच्यात मुख्य लढत झाली. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा जो काही सामना बारामतीत रंगला, त्यानंतर असा दुसरा सामना हा शिरूरमध्येच रंगला. बारामतीचं आटोपल्यानंतर अजितदादांनी आपला सगळा मोर्चा शिरूरकडे वळवला. एकामागून एक असा सभांचा धडाका लावत त्यांनी आपल्या भाषणातून कोल्हेंना चांगलंच डॅमेज केलं. महायुतीच्या सर्वच नेत्यांनी शिरूरमध्ये आढळरावांच्या पाठीशी ताकद लावली, तर दुसरीकडे कोल्हेंसाठी शरद पवार शिरूरमध्ये तळ ठोकून होते. शेती प्रश्न, महागाई, मोदी विरोधी लाट आणि शरद पवारांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेवर प्रचार करताना दिसले. तर दुसऱ्या बाजूला आढळरावांनी कोल्हेंच्या मागच्या पाच वर्षातील निष्क्रियता, मतदारसंघातील कमी जनसंपर्क आणि केंद्र सरकारच्या विकासाच्या मुद्द्यांवर वातावरण निर्मिती केली. शिरूरची लढत अटीतटीची होत असली तरी कमी मतदानाच्या फरकाने शिरूरमध्ये आढळराव मैदान मारतील असं सध्या तरी चित्र दिसते. दुसरा मतदारसंघ येतो तो अर्थातच पुण्याचा. काँग्रेसकडून Ravindra Dhangekar तर भाजपकडून Murlidhar Mohol यांच्यात पुण्यासाठी मुख्य लढत झाली. सुरुवातीला मोहोळ यांच्यासाठी ही निवडणूक वन साइड वाटत असली, पण धंगेकरांच्या उमेदवारीनं पुण्याची जागा प्रतिष्ठेची झाली. भाजपचं शहरातील स्ट्रॉंग केडर, भाजपचे आमदार, हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्यांवरून तयार झालेलं शहरी जनमत ही मोहोळांची ताकद, तर कसब्याच्या विजयानं सेट झालेलं नरेटिव्ह, महाविकास आघाडीनं लावलेली ताकद आणि सर्वसाधारण नेतृत्व ही धंगेकरांची ताकद. दोन्ही पक्षातील ग्रेट लीडर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्याही सभा पुणे येथे पार पडल्या. वंचितचा उमेदवार असल्यानं इथं मतविभाजनाचा फटका कुणाला बसणार यावरही बरीच समीकरणं अवलंबून आहेत. महापौर पदाचा अनुभव असल्यामुळं मोहोळांचा मतदारसंघात चांगला वावर होता. त्यात धंगेकर एकट्या कसब्यासाठी मर्यादित असल्यानं मोहोळांचं पारडं पुण्यात काहीसं जड वाटतंय. आजच्या मतदानावरूनही पुण्यात मोहोळच मोठ्या लीडनं निवडून येतील असं म्हणायला हरकत नाहीये. तिसरा मतदारसंघ आहे मावळचा. शिंदेकडून श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध ठाकरेंकडून संजोग वाघोरे यांच्यात मावळच्या जागेसाठी लढत झाली. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असल्यानं मतदारसंघात प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून मोठा तणाव होता.
पण श्रीरंग आप्पा बारणे यांनी मतदारसंघात केलेली कामं, हक्काची वोट बँक, महायुतीच्या मदतीनं मजबूत केलेली यंत्रणा आणि आमदारांची ताकद हे सगळं बारणेंना मतदारसंघात प्लसमध्ये घेऊन जाणं ठरतंय. याउलट संजोग वाघोरे यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीचा तसा पहिलाच एक्सपिरियन्स, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट हा एकमेव फॅक्टर त्यांना निवडणुकीत जिवंत ठेवून होता. पण कसंही झालं तरी आजच्या मतदानाची टक्केवारी पाहता श्रीरंग आप्पा बारणे लोकसभेची हॅट्रिक मारतील असंच चित्र सध्या तरी दिसतंय. आता वळूयात छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाकडे. इथं शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, ठाकरेंकडून Chandrakant Khaire तर एम I am कडून स्टँडिंग खासदार इम्तियाज जलील यांच्यातली ही तिहेरी लढत. हिंदू विरुद्ध मुस्लिम यांच्यातील धार्मिक ध्रुवीकरणावर संभाजीनगरचा खासदार ठरत असतो. गेल्या टर्मला वंचितमुळं जलीलांचा विजयाचा मार्ग सोपा झाला होता. मात्र जलीलांना यंदा निवडणूक जड राहिली, त्यामुळं खरी लढत झाली ती शिवसेना विरुद्ध शिवसेना. कागदावरचं गणित पाहिलं तर इथं महायुतीची ताकद जास्त दिसते, पण आमदार जरी शिंदे गटात असले तरी शिवसैनिक आजही ठाकरेंसोबत एकनिष्ठ असल्याचा ट्रेंड छत्रपती संभाजीनगरमध्येही पाहायला मिळतो. इथल्या प्रचारात गाजली ती गद्दार विरुद्ध खुद्दार ही टॅगलाईन. शिंदे गटाकडून चंद्रकांत खैरेंचा नमाज पठण करणं महत्त्वाचं का आहे हे पटवून देणारा व्हिडिओ व्हायरल करत ठाकरेंच्या हिंदुत्वाला जाहीर सभांमधून नख लावण्यात आलं. तर दुसऱ्या बाजूला संदीपान भुमरेंच्या दारू व्यवसायाचा हवाला देत दारूवाला हवा की पाणीवाला हवा असा प्रचार ठाकरे गटाकडून करण्यात आला. भुमरेंना प्रचाराला कमी मिळालेला वेळ, भाजपनं म्हणावा इतका न लावलेली ताकद आणि ठाकरेंच्या बाजूने असणारं जनमत याचा परिणाम आज मतदानाच्या दिवशी पाहायला मिळाला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून सलग चार टर्म धनुष्यबाण या चिन्हावर निवडून आलेले Chandrakant Khaire यंदा मात्र मशाल हातात घेऊन दिल्लीत जातील असा ट्रेंड सांगतोय. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मराठवाड्यातील हाय व्होल्टेज ठरलेल्या बीडचा. परंपरेनुसार यंदा बीडची निवडणूक मराठा विरुद्ध वंजारी या कास्ट फॅक्टरवर लढवली गेली. भाजपकडून Pankja Munde तर शरद पवार गटाने बजरंग बाप्पा सोनवणे यांना मैदानात उतरवलं होतं. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटवल्यानं बीडच्या मराठा समाजाचं ध्रुवीकरण मराठा उमेदवार बजरंग बाप्पांच्या बाजूने झुकू शकतं. त्यात उपोषण करून आरक्षण मिळत नाही या पंकजाताईंच्या स्टेटमेंटमुळे त्यांना ठिकठिकाणी मराठा समाजाकडून विरोध झाला. मात्र पंकजाताईंसाठी महायुतीतल्या अनेक दिग्गजांनी जाहीर सभा घेत वातावरण निर्मिती केली. धनुभाऊंची साथ असल्यानं आणि पारंपरिक वोट बँक सोबत असल्यानं पंकजाताई निवडणूक फ्रंटलाच राहिल्या. त्यात उदयनराजे भोसले, अजित पवार हे प्रचारात उतरल्यानं मराठा मतदानही काही प्रमाणात आपल्या बाजूला वळतं करून घेण्यात पंकजाताईंना यश आलं. आज पार पडलेल्या मतदानातही त्याचा परिणाम दिसून येऊ शकतो. थोडक्यात बीडमधून पंकजाताई मोठ्या लीडनं निवडून येतील. सहावा मतदारसंघ आहे तो शिर्डीचा.
शिंदे गटाकडून Sadashiv Lokhande तर ठाकरेंकडून भाऊसाहेब वाघचौरे यांच्या शिर्डीवरून थेट लढत झाली. उद्धव ठाकरेंनी गद्दार विरुद्ध खुद्दार याचाही शिर्डीत उल्लेख करून सहानुभूतीची मतं आपल्या पदरात वाढून घेतली. तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नगरमधील सभेचा इथं Sadashiv लोखंडेंना फायदा होऊ शकतो. शिर्डीमधून लीड कोण घेणार याचं एकच उत्तर सांगता येतं, ते म्हणजे मतदारसंघातील नेत्यांनी कुणाचं काम केलं यावर. विखे पाटील, गडाख, थोरात अशी दिग्गज नावं मतदारसंघात असल्यानं इथं कुण्या एकासाठी विजय सोपा नसणार आहे. मात्र आजच्या मतदानावरून आणि लोकांच्या बोलण्यातून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे हे मतदानात एक पाऊल पुढे असल्याचं दिसतंय. सातवा मतदारसंघ येतो तो जालन्याचा. Manoj Jarange Patil यांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं सेंटर पॉईंट ठरलेला जालना जिल्हा. जालन्यातून सलग पाच टर्म खासदार राहिलेल्या भाजपच्या रावसाहेब दानवेंना यंदा मराठ्यांचं आव्हान उभं राहू शकतं असं वाटत असताना घडलंही तसंच. काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे निवडणुकीच्या मैदानात उतरले, तर मराठा आंदोलनातील प्रमुख चेहरा मंगेश साबळे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे जालन्याची लढत ही तिरंगी झाली. जालना हा दानवेंचा बालेकिल्ला, सलग पाच वेळा ते इथून खासदार आहेत. यंदाही त्यांच्यासाठी घोडं मैदान हे सोपं असताना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं जालन्याची लढत ही गुंतागुंतीची झाली. कल्याण काळे यांनी प्रचारात शून्यापासून सुरुवात केली, पण पुढे जात त्यांना अनेक छोट्या मोठ्या संघटनांचा पाठिंबा मिळत गेला आणि काळे दानवेंना कडवी फाईट देतील असं बोललं जाऊ लागलं. मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा आजही जालन्यात गरमागरमीचा असल्यानं मंगेश साबळे इथून किती मतं फिरवतील यावर बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. दानवेंना जालन्यात अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्यात विद्यमान भाजप सरकारने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फसवणूक केल्याची भावना जनमानसात आहे. महाविकास आघाडीने डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारालाही चांगली धार आणली होती. हे सगळं प्लस करून पाहिलं तर यंदा काँग्रेसच्या कल्याण काळेंचा विजय सोपा मानला जातोय. पण मंगेश साबळे मतविभाजन करण्यात कितपत यशस्वी ठरणार यावर काळेंचा विजय अवलंबून असणार आहे. आठवा मतदारसंघ येतो तो रावेरचा. भाजपकडून Raksha Khadse यांना पुन्हा तिकीट रिपीट करण्यात आलं, तर शरद पवार गटाने उद्योजक श्रीराम पाटील यांच्या हातात तुतारी दिली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर नाथाभाऊंनी पलटी मारल्यामुळं शरद पवारांची ताकद कमी झाली, पण पवारांनीही मराठा कार्ड वापरत इथं पाटलांना उमेदवारी देऊ केली. त्यामुळं मराठा विरुद्ध लेवा पाटील अशी लढत होणाऱ्या रावेरमध्ये मतदान पार पडताना रक्षा खडसेच आघाडीवर दिसत आहेत. नाथाभाऊंच्या पाठीशी असणारा लेवा पाटील समाज, महाजनांची ताकद आणि शरद पवार गटाने राजकारणात अगदीच नवख्या चेहऱ्याच्या गळ्यात टाकलेली उमेदवारीची माळ, हे सगळं रक्षा खडसेंना राजकारणात प्लसमध्ये घेऊन जात आहे. बॉटम लाईन काय तर खडसेंसाठी लोकसभेची हॅट्रिक मतदानानंतर तरी सोपी दिसते. नववा मतदारसंघ येतो तो जळगावचा. गिरीश महाजन आणि मंगेश चव्हाण यांच्या विरोधामुळे भाजपचे स्टँडिंग खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कट झाला आणि स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर झाली.
त्यामुळे नाराज झालेल्या पाटलांनी ठाकरेंच्या मशालीशी वाट धरली. आपल्यासोबत करण पवार यांच्याही हातात शिवबंधन बांधत त्यांना जळगावची उमेदवारी देऊ केली. उन्मेष पाटलांनी टाकलेल्या या रिव्हर्स बॉलमुळे बालेकिल्ल्यातच भाजप बॅकफुटला गेली. उन्मेष पाटील यांची खासदारकीच्या काळातील विकास कामं, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि महाविकास आघाडीने शेतकरी प्रश्नांवर उठवलेलं रान याचा करण पवार यांना चांगलाच फायदा होताना दिसला. तर दुसरीकडे स्मिता वाघ यांच्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी जोरदार फिल्डिंग लावली. भाजपचा तळागाळापर्यंत असणारा कनेक्ट यामुळे जळगावची लढत अटीतटीची झाली. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाने रंगलेल्या प्रचाराचा शेवट आज मतदानाने झाला. थेट सांगणं अवघड असलं तरी ठाकरेंची शिवसेना जळगावात मतदानानंतर आघाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. दहावा मतदारसंघ येतो तो नंदुरबारचा. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघांवर भाजपचा कमालीचा होल्ड आहे. डॉक्टर हिना गावित यांनी सलग दोन टर्म या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व केलं. यंदाही त्यांच्या विरोधात भाजप पक्षांतर्गत विरोध असतानाही विजयकुमार गावित यांनी आपली ताकद वापरून पुन्हा एकदा मतदारसंघातील भाजपला एकत्र आणलं. भाजपनं काही केल्या आपल्या हक्काची जागा सोडायची नाही या विचारानं नंदुरबारमध्ये कट टू कट प्रचार केला. अनेक दिग्गजांच्या जाहीर सभा इथं पार पडल्या. त्या तुलनेत प्रियंका गांधी यांची सभा वगळता प्रचाराची सगळी सूत्र काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनीच हातात घेतली. काँग्रेसचा दोन नंबरच्या फळीतील नेत्यांना सोबत घेत त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला. गावितांच्या विरोधात रान उठवलं. सलग दोन टर्मच्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा गोवाल पाडवी यांना होण्याचे चान्सेस असले तरी भाजपचा हा भक्कम बालेकिल्ला असल्यामुळं भाजप तो सहजासहजी हातचा निसटून देईल याची शक्यता फारच कमी वाटते. थोडक्यात काय, भाजपच्या हिना गावितच नंदुरबारच्या खासदार असतील. आता येऊयात शेवटच्या आणि सर्वात हाय रेटेड राहिलेल्या दक्षिण नगर या मतदारसंघाकडे. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशा होत असलेल्या या सामन्यात चर्चा आहे ती प्रस्थापित विरुद्ध सामान्याची. महायुतीकडून पुन्हा एकदा सुजय विखे पाटलांनाच उमेदवारी जाहीर झाल्यावर निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या निलेश लंकेंनी अजितदादा गटातून बाहेर पडत शरद पवारांची तुतारी हातात घेतली आणि उमेदवारी मिळवली. एकमेकांच्यावर राजकीय कुरघोड्या, अनेक मारहाणीच्या आणि गुंडगिरीच्या घटना ज्यामुळं अहमदनगरच्या प्रचाराला वेगळं वळण लागलं होतं. प्रचाराचा एकूण लाईनअप पाहिला तर विखे पाटलांसाठी नरेंद्र मोदींपासून ते अजितदादांपर्यंत सर्वांनी धडाकेबाज सभा घेतल्या. दुसरीकडे निलेश लंकेंच्या प्रचाराची मदार एकट्या शरद पवारांच्या खांद्यावर होती. त्यांनी मतदारसंघात अनेक सभा घेऊन वातावरण तयार केलं. विखे पाटलांचं मतदारसंघातील कागदावरचं गणित सोपं वाटत असलं तरी पक्षांतर्गत नाराजीचा त्यांना या निवडणुकीत मोठा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. आमदार राम शिंदे, विवेक कोल्हे, मधुकरराव पिचड, शिवाजी कर्डिले, स्नेहलता कोल्हे ही भाजपची सगळी फळी विखे पाटलांच्या उमेदवारीवर नाराज आहे. विखे पाटील मतदारसंघात पक्ष संपवण्याचं काम करतात असा आरोपही त्यांच्यावर झाला. त्यामुळे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही त्यांच्यावर नाराज होते.
थोरात आणि पवार हे विरोधातले गट आधीपासूनच विखे पाटलांना विरोध करत असल्यानं यंदा चहूबाजूंनी विखे पाटलांची कोंडी झाली होती. अशा वेळेस सहकार, शिक्षण संस्था अशा प्रस्थापित राजकारणाच्या जोरावर आणि आपली हक्काची वोट बँक मिळवून आपण आरामात पुन्हा दिल्लीत जाऊ असा विश्वास विखेंना वाटतोय. पण मतदानानंतर तुतारीच्याच विजयाची चर्चा नगरमध्ये जास्त आहे. तर असा आहे लोकसभेच्या महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यातील एकूण अकरा जागांचा संभाव्य निकाल. बाकी तुम्हाला निकालाबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.